दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर मुरलीधर भगरे यांनी निवडणूक अर्ज दाखल करत आपल्या प्रचाराला सुरुवात केली. निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्याकडे आपल्या उमेदवारीचा अधिकृत अर्ज त्यांनी दाखल केलाय. यावेळी खासदार शरदचंद्र पवार पक्षाचे दिग्गज नेते जयंत पाटील, जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, माजी आमदार नितीन भोसले, शहराध्यक्ष गजानन शेलार, नाशिक लोकसभा संघटक सोमनाथजी भिसे, सचिन पिंगळे, त्याचबरोबर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. जोरदार शक्ती प्रदर्शन करत खासदार शरदचंद्र पवार पक्षातर्फे भास्कर भगरे यांनी दिंडोरी मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
काँग्रेस पक्षाचा
विजय. राजा भाऊ वाजे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
भगरे सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे.
महाविकास आघाडीचे नाशिक शहरातील खासदारकीचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि दिंडोरीचे आमचे उमेदवार भास्करराव भगरे सर यांच्या दोघा दोन्ही उमेदवारांचे फॉर्म आज भरण्यात येणार आहे आणि त्यासाठी हजारोच्या संख्येनं महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचा गट आणि काँग्रेस, आर पी आय, आम आदमी पक्षाचे हजारो कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. आणि तुमच्या लक्षात येईल, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आज नाशिकचा टा क्लायमेट चाळीस डिग्रीच्या वर असूनही दुपारच्या बारा वाजता एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये हजारोच्या संख्येनं आमचे कार्यकर्ते फॉर्म भरण्यासाठी आम्ही जात आहोत आणि हीच खरी विजयाची नांदी असेल याची सगळ्या नाशिककरांनी दखल घ्यावी.
Star twenty four fast न्यूजसाठी बाळासाहेब अस्वले सह दीपक अंभोरे, नाशिक.